आता फक्त पक्ष आणि व्यक्ती, राष्ट्राचं काही झालं तरी चालेल, अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं पूर्णपणे वर्तन देशभरात झालेलं आहे आणि आपल्या इथे Maharashtra त झालं तर त्याच्यात फार काही वावगं आपण वाटू देऊ नये असं मला तरी वाटतं. जे शिंदेंचं ऐकत नाही त्यांचे बॉस आता devendra Fadnavis झालेले आहेत. तो यांचा नगराध्यक्षाचा उमेदवार होतो. कोणती साधन आणि कोणती सुचिता आहे, कोणती संस्कृती आहे, कोणतं प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर व्यक्ती. आता फक्त पक्ष आणि व्यक्ती, राष्ट्राचं काही झालं तरी चालेल, अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं पूर्णपणे वर्तन देशभरात झालेलं आहे आणि आपल्या इथे Maharashtra त झालं तर त्याच्यात फार काही वावगं आपण वाटू देऊ नये असं मला तरी वाटतं.
ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू होती. आता Mumbai तील जागा वाटपाची जी बातमी येत आहे, मनसेला 50% जागा हवी आहे आणि त्याची तशी मागणी त्यांच्याकडून उद्धव ठाकरे केली जाते. काय नेमकं सविस्तर?
मला असं वाटतं अजून अशा कोणत्याही गोष्टी सुरू झालेल्या नाही. ज्यावेळेस निवडणुका सुरू होतील दोन्ही पक्षांना कुठं कुठं काय काय या सगळ्या गोष्टी माहिती आहे, त्यामुळे जागा वाटप हा विषय मला असं वाटत नाही प्रायोरिटीचा आहे. एकत्र येऊन लढणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते होईल.
निवडणूक आयोगाने काल एक शुद्धीपत्रक काढलेलं आहे नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं. एखाद्या डमी उमेदवाराच्या अर्जावर जर एकच सूचक असेल आणि तो मूळ अर्जावर जर सूचक असेल तर त्याचा अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आता संभ्रम निर्माण झालेला आहे की
म्हणजे काय?
म्हणजे काय?
डमी आणि जो मूळ अर्ज आहे त्यावर एकाच सूचक असेल तर त्याचा अर्ज बाद होईल असं.
हां, बरोबर आहे.
मग ते काल पत्र काढले, शुद्धीपत्र काढलं.
नाही, तो नियमच आहे, प्रत्येक फॉर्मवर स्वतंत्र सूचक असला पाहिजे. खरं तर असं काढायची गरज नाही आहे. तुम्ही ज्या अर्थी दुसरा फॉर्म भरता याचा अर्थ दुसरा उमेदवारी अर्ज आहे तो, त्याच्यावर सूचक वेगळाच असू शकतो. कारण कित्येक लोक काही अपक्ष भरतात, काही पक्षाच्या नावावर भरतात, तर स्वतंत्र फॉर्म भरतात, त्यावर स्वतंत्र सूचक असलेच पाहिजे.
दाऊद इब्राहिमशी संबंधित
जसं की तुम्ही काल तुम्ही जे बोलताना काही नेत्यांची नावं सांगणार होता की जे शिंदे सेनेतून फुटून भाजपमध्ये जाऊ शकतात, ते कोण नेते आहेत आणि किती आहे आकडा काय?
असं मी बोललेलो नाही. मी असं बोललेलो आहे, शिंदेंचे मंत्री शिंदेंच्या कह्यात राहिलेले नाही. जे शिंदेंचं ऐकत नाही त्यांचे बॉस आता devendra Fadnavis झालेले आहेत आणि हे सत्य आहे. म्हणजे शिंदेंच्या पक्षामध्ये शिंदेंचे आता लोक जे ऐकत होते सुरुवातीला, आता त्याचं प्रमाण अतिशय खाली आलेलं आहे. बऱ्याच जणांनी स्वतःच्या स्वतंत्र चुली केलेल्या आहे आणि बऱ्याच जणांनी एकनाथ शिंदेंच्या ऐवजी devendra Fadnavis आंना आपलं बॉस मानायला सुरुवात केलेली आहे.
कोण आहेत हे लोक, कोण आहेत?
ते कशाला सांगू मी आता, ते शिंदेंना माहिती आहे आणि देवेंद्रजींनाही माहिती आहे.
दाऊद इब्राहिमशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात नवाब मलिकांवर आरोप झाले होते, आठवत असेल तुम्हाला. आता त्यांच्यावर आरोप निश्चिती झाली आहे, पुरेसे पुरावे आहेत आणि त्यांच्यावर खटला चालवण्यात यावा असा निर्णय झालेला आहे. आता
हे बा, सरकारच्या कृपेवर नवाब मलिक जेलच्या बाहेर आहे.
हेच devendra Fadnavis, हीच भारतीय जनता पार्टी, हेच किरीट सोमय्या, हेच आणखी काही लोक आमच्यावर आरोप करत होते की देशद्रोहाच्या मांडीला मांडी लावून बसणारे. आता हेच देशद्रोही देशप्रेमी झालेले आहेत. अजितदादाबरोबर बसतात म्हणजे त्यांच्याबरोबर बसतात, कारण ते स्वतः अजितदादाच्या चिन्हावर निवडणुका लढलेल्या आहेत. आणि म्हणून स्वतःकडे आल्यावर देशद्रोहाचा देशप्रेमी होतो, गुन्हेगाराचा संत होतो. त्यात नवाब मलिकांना सुद्धा मला असं वाटतं अजितदादांना एक काही ना काही काही ना काही मार्गाने या सगळ्या गोष्टी अडचणीत आणण्याचा हा एक प्रकार आहे आणि ज्या गोष्टी त्या सत्यच आहे. त्यामुळं मला असं वाटतं आरोप निश्चिती होणं हे काही नवीन बातमी असं काही वाटायचं काही कारण नाही.
एक याचिका झाली होती हायकोर्टामध्ये, त्यात म्हणण्यात आलं होतं की मंत्र्यांच्या ज्या बैठका किंवा जनता दरबार असतात तिथं अधिकारी पाठवणे, त्यामुळे अधिकाऱ्यांना काम करायला वेळ मिळत नाही. खंडपीठानं याचिका फेटाळलेली आहे. तुमचं मत काय आहे यावर? खरंच जायला पाहिजे नेत्यांच्या बैठकीत अधिकारी?
असं नाही, लोकांचे काम करायचे तर मंत्र्यांच्या बैठकीला अधिकाऱ्यांनी का जाऊ नये? शेवटी अधिकारी म्हणजे काय राज्य आहे का? जनतेचं राज्य आहे, अधिकाऱ्यांचं राज्य नसतं. त्यामुळे जनतेच्या कामासाठी मंत्र्यांनी बोलवलं. मी तर म्हणेल नुसते मंत्रीच नाही, दुसऱ्या आमदारांनी खासदारांनी जरी बोललं तरी अधिकाऱ्यांनी गेलं पाहिजे. ठीक आहे, जनतेची कामं पण केली पाहिजे, परंतु याच्यात काही चुकीचं आहे मंत्र्यांनी बोलल्यावर अधिकाऱ्यांनी जावं हे काही चुकीचं आहे असं वाटत नाही. उलट मंत्र्यांनी अशा पद्धतीनं जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी काही अशा मोहिमा आखल्या असेल तर त्याच्यात अधिकाऱ्यांचा सुद्धा सहभाग असलाच पाहिजे.
तुमचे विधानसभेतले एक जुने उमेदवार आणि तुमचा पक्ष सोडून गेलेले राजू शिंदे काल असं म्हणाले की तुमची आणि ती दोन्ही शिवसेना संपवून टाकू.
आणि कधीच भाजप सोडून जाणार नाही, गद्दारी करणार नाही.
नाही, ते ठीक आहे, संपवून टाकायची भाषा.
मला असं वाटतं तिकिटासाठी राजू शिंदे आमच्याकडे आले होते, लाखभर 1.25 लाख मतं घेतले, लगेच गेले. ठीक आहे, त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस राजकारण स्वतंत्र होतं, परंतु या राजू शिंदे यांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश करायला 9 महिने लागलेले आहेत. 9. भारतीय जनता पार्टीचा स्थानिक एकही नेता राजू शिंदेंना पक्षात घ्यावा म्हणून या भूमिकेचा नव्हता. हरिभाऊ बागडे जे राजस्थानचे राज्यपाल आहे त्यांच्या कृपेमुळे त्यांचा प्रवेश झालेला आहे. खरं तर हरिभाऊ बागडेंनी राजकीय याच्यात पडलं नाही पाहिजे, परंतु राजेश शिंदेचा प्रवेश त्याच्यामुळे झाला. आणि ज्याला भारतीय जनता पार्टीच लवकर स्वीकारत नाही आणि असे शिवसेना संपणारे म्हणणारे खूप आले. राजू शिंदे तर छोटासा बच्चा आहे.
ठीक.